दाखव ना भाऊ मला इथपर्यंत.
ठीक आहे.
त्यांना
माऊलींचा माऊलीचा.
हा, तोड तोड तोड.
मोबाईल सरळ धरणार.
नमस्कार, मी सागर उपळकर, तुळशीमाळा कारागीर. आमच्या तर तुळशी माळाच्या कारागीर म्हणजे तुळशी माळाचं काम केलं जातं आमच्यापाशी. त्यामध्ये गोल, डबल चक्री, डबल दोन पदरी, तीन पदरी, पाच पदरी या प्रकारे माळा बनले जातात. आमचं चौथी पाचवी पिढीपासून आमचा हे व्यवसाय चालू आहे. आमच्या त्या वारीला 2-3 महिने कमी आहे म्हणलं तर आमचं काम चालू राहतं. 250 ते 300 कारागीर आमच्या समाजातले काम केले जातात आणि लेडीज कारागीर पण 300-400 कारागीर लेडीज असतात. त्यामध्ये आमचं मण्या बनवण्याचं काम असतं आमचं आणि लेडीजचं कट करायचं, वावायचं काम असतं. चायना माळामध्ये आणि तुळशी माळामध्ये फरक कसं ओळखायचा? तुळशी माळेचं होल बारीक असतं आणि चायना माळेचं होल मोठं असतं. आणि भाविकांनी काय करायचं, बारीक बघून होल बघूनच घ्यायचं तुळशी माळा घेताना.